Ramakrishna Hari. मी आदिनाथ आणि तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. श्रेष्ठ ग्रंथ ज्ञानेश्वरी आणि त्याचा अध्याय दुसरा आणि ओवी क्रमांक एकशे एक्क्याऐंशी ते तिथून पुढे बघू आपण आज किती ओव्या त्याच्यामध्ये वाचणार आहोत. मागच्या काही आपण ओव्या बघितल्या ज्याच्यामध्ये श्रीकृष्णाचा आणि अर्जुनाचा त्या ठिकाणी संवाद चालू होता आणि ते ज्ञानेश्वर महाराज आपल्याला खूप सुंदर सुंदर अशी उदाहरणं देऊन सांगत होते. अर्जुन कशा प्रकारे युद्धाला नकार देतोय आणि कशा प्रकारे असताना श्रीकृष्ण भगवान परमात्मा अर्जुनाला सांगत आहेत की अर्जुना, हे सगळं विश्व जाणार आहे, अरे हे या विश्वामध्ये कोणी राहणारं नाही आहे, तू मोहामध्ये अडकलास, तो मोह टाक काढून टाक आणि तू युद्धाला तयार हो. या प्रकारची आपण खूप उदाहरणं कालच्या ओव्यामध्ये बघितली. तुम्ही बघितली नसतील तर तो व्हिडिओ आहे, तुम्ही बघू शकता. ठीक आहे, आता आपण तिथून पुढच्या ओव्या आणि त्याचा अर्थ पाहण्याचा प्रयत्न करू. बघा ओवी क्रमांक एकशे एक्क्याऐंशी. या कौरवा भलते झाले अथवा तुझची काही पातले, की युगची हे बुडाले जरी येथ. या कौरवांचे वाटेल ते झाले अथवा तुझ्यावर काही प्रसंग आला अथवा यावेळी युगात जरी तू ओढवला, या ठिकाणी श्रीकृष्ण बोलतोय, तरी स्वधर्मू एको आहे जो सर्वता त्याज्य नोहे, मग तारिजेल काय पाहे कृपाळूपणे. तरी स्वधर्म म्हणून जो एक आहे तो मुळीच टाकता येत नाही अर्जुना. असे असता विचार कर, कृपाळूपणा धरून तुला तर तरुण जाता येणार आहे का? नाही ना. अर्जुना, तुझे चित्त जरी झाले द्रवीभूत तरी हे अनुचित संग्राम समयी. अर्जुना, तुझे चित्त जरी दयेने विरघळून गेले असले तरी ते तसे होणे या युद्धाच्या प्रसंगी योग्य नाही. युद्धाच्या प्रसंगी तुला खंबीरपणा दाखवावा लागेल, धैर्य दाखवावे लागेल. तुझ्या ज्या चित्तामध्ये दया आहे मी मान्य करतो, पण तू आता युद्ध करतोय, त्यामुळे तुला युद्धाच्या प्रसंगी ती दया दाखवून ती दया दाखवणं या ठिकाणी योग्य नाही आहे. अगा गोक्षीर जरी झाले तरी पथ्यासी नाही म्हणितले, ऐसेनी विष होय सुदले नवज्वरी देता. अरे दूध जरी गाईचे असले तरी ते पथ्यास घेऊ नये असे वैद्यकशास्त्राने सांगितले असतानाही आग्रहाने नवज्वरात the less तर ते विष विषवत मारक होते. म्हणजे काय सांगायचं या ठिकाणी बघा, दूध जरी गाईचं असलं तरी वैद्यकशास्त्रानं सांगितलं आहे की ते जर नवज्वरात दिले तर ते विष होतं. नवज्वरात म्हणजे कमेंट करून सांगा मला, नवज्वरात म्हणजे काय, मला पण माहीत नाही आहे. तैसे आणि आन करिता नाशू होईल चित्ता, नाशू होईल हिता, म्हणून तो आता सावध होई. त्याप्रमाणे भलत्या ठिकाणी भलते केले असता हिताचा नाश होतो. एवढ्याकरता अर्जुना तू आता तरी सावध हो.
वायाची व्याकुळ काई आपुला निजधर्मु पाही जो आचरिता बाधो नाही कवणे काळी. तू विनाकारण शोकाकुल का होतोस अर्जुना? ज्याचे आचरण केले असता केव्हाही दोष लागावयाचा नाही, ते आपल्या स्वधर्माकडे तू लक्ष दे. जैसे मार्गेची चालता अपावो न पवे सर्वता का दीपाधारे वर्तता नादळीजे. ज्याप्रमाणे सरळ रस्त्याने चालले असता मुळीच अपाय पोचत नाही किंवा दिव्याच्या आधाराने आधाराने चालले असता ठेच लागत नाही. हे सगळं तुझ्या दृ दृष्टिकोनातून चाललंय, तरी पण तू का त्या रस्त्याने जात नाहीत, का युद्ध करस करत नाहीस? या ठिकाणी श्रीकृष्ण सांगतोय. तया परी पार्था स्वधर्मे रहाटता सकळ काम पूर्णता सहजे होय. त्याप्रमाणे पार्था स्वधर्माने वागले असता सर्व इच्छा सहज पुऱ्या होतात. म्हणून या लागी पाही तुम्हा क्षत्रिया अनिक काही संग्रामा वाचून नाही उचित जाणे. म्हणून हे पहा, तुम्हा क्षत्रियांना युद्धा वाचून दुसरे काही उचित नाही, हे लक्षात ठेव. तू क्षत्रिय आहे ना, तुला युद्ध करावं लागणार आहे. निष्कपटा होवावे उसीना काही झुंजावे हे असो काय सांगावे प्रत्यक्षावरी. मनात कपट पण न धरता माऱ्याला मारा करून आवेशाने लढावे, पण हे बोलणे असो, प्रत्यक्ष प्रसंग आला आहे तेव्हा आता जास्त काय सांगावे अर्जुना. अर्जुना झुंज देखे आताचे हे होका जे दैव तुमचे की निधान सकळ धर्माचे प्रगटले असे. अर्जुना, सांप्रतचे युद्ध पहा, हे कार्य म्हणजे जणू काय तुमचे दैवच फळले आहे अथवा सर्व धर्माचा ठेवाच तुमच्यापुढे उघडा झाला आहे, त्यामुळे तुम्ही युद्ध करा. हा संग्राम काय म्हणीपे की स्वर्गुची येणे रूपे मूर्तका प्रतापे उदो केला. याला काय युद्ध म्हणावे का? युद्धाच्या रूपाने हा मूर्तिमंत स्वर्गच अवतरला आहे अथवा तुझा प्रतापच हा उगवला आहे अर्जुना. ना तरी गुणाचे नी पती करे अर्थीचे नी पडी भरे हे कीर्तीची स्वयंवरे आली तुझ. अथवा तुझ्या गुणावर लुब्ध होऊन ही कीर्तीच उत्कट इच्छेने तुला वरण्यास आली आहे. क्षत्रिय बहुत पुण्य कीजे ते झुंज ऐसे लाहिजे जैसे मार्गा जाता आढळीजे चिंतामणी. क्षत्रियाने पुष्कळ पुण्य करावे तेव्हा त्याला असे युद्ध करावयास मिळते. ज्याप्रमाणे वाटेने सहज जात असता ठेच लागावी व काय लागले म्हणून पाहावे तर तो चिंतामणी आढळावा. त्याप्रमाणे अर्जुना तुला या ठिकाणी अक्षरशः खूप मोठा या ठिकाणी योग आला आहे आणि तू युद्धाला नको म्हणतोयस. ना तरी जांभया पसरे मुख तेथे अवचटे पडे पियूख तैसा संग्राम हा देख पातलासे. अथवा जांभई देण्याकरता तोंड उघडावे म्हणजे जांभळी देण्याकरता तोंड उघडावे व अकस्मात अमृत त्यात पडावे, त्याप्रमाणे हे युद्ध अनायासे आलेले आहे असे समज आणि युद्धाला तयार हो. जांभळी द्यावी आ करून आणि तोंडामध्ये अमृत पडावं त्याप्रमाणे तुला युद्धाचा प्रसंग आला आहे असं समजून युद्धाला तयार हो. आता हा ऐसा अभेरीजे मग नाथिले शोचू बैसीजे तरी आपण आहाना होईजे आपण पया. आता असा हा संग्राम टाकून ना नाही त्या भलत्याच गोष्टीबद्दल शोक करत बसलास तर असे करण्यात हे अर्जुना आपणच आपले अकल्याण करून घेत आहोत असं समज. त्यामुळे तू असं अजिबात करू नकोस. पूर्वजांचे जोडले आपणची होय धाडिले जरी आजी शस्त्र सांडिले राणीये. आज जर तू या युद्धात शस्त्र टाकून the less तर पूर्वजांनी मिळवून ठेवलेले पुण्य व यश आपणच घालवल्यासारखे होईल अर्जुना. या ठिकाणी श्रीकृष्ण भगवान परमात्मा अर्जुनाला सांगत आहेत. असची कीर्ती जाईल जगची अभिशापू देईल आणि गिवस गिवसीत पावतील महादोष. इतकंच नव्हे तर तुझी असलेली कीर्ती जाईल, सगळं जग तुला नावं ठेवेल आणि महापातके तुला हुडकीत येऊन गाठतील. त्यामुळे अर्जुना हे काय असलं करणं काय बरं नव्हे, युद्धाला तयार हो. जैसी भातारे ही जैसी भातारे हीन वनिता उपहती पावे सर्वता तैशी दशा जीविता स्वधर्मविन. ज्याप्रमाणे पती विरहित स्त्री सर्व प्रकारे अनादराला प्राप्त होते त्याप्रमाणे स्वधर्मत्यागाने जीविताची तशी दशा होते, तसं तुझं होईल. श्रीकृष्ण भगवान परमात्मा अर्जुनाला सांगतात. ना तरी रणी शव सांडीजे ते चौमेरी गिदी विदारीजे तैसे स्वधर्महीना अभिभविजे महादोषी. अथवा युद्धभूमीवर टाकून दिलेल्या प्रेताला ज्याप्रमाणे चोहो बाजूनी गिधाडे तोडतात त्याप्रमाणे स्वधर्म रहित पुरुषाला महादोष घेरतात. डेंजर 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 उदाहरण आहेत. म्हणून स्वधर्म हा सांडशील पापा वरपडा होशील आणि अपेक्षतेन वचेल कल्पांतवरी. म्हणून तू आपला स्वधर्म टाकशील तर पापाला पात्र होशील आणि अपकीर्तीचा डाग तर कल्पापर्यंत जाणार नाही. कल्पांतापर्यंत खूप खूप कल्प, एक कल्प म्हणजे काय, खूप खूप वर्ष सांगेल मी नंतर. जाण तेनी तवची जियावे जव अपकीर्ती अंगान पवे आणि सांगपा केवी निघावे येथोनिया. अपकीर्ती जोपर्यंत अंगाला येऊन बिलगली नाही तोपर्यंत शहाण्याने जगावे. आता सांग बरं येथून परत कसं फिरावं माघारी तू. तू निर्मत्सर सदयता येथून निघशील किर मागोता परिते गती समजता न म्हणे लया. तू मत्सर टाकून व दयेने युक्त होऊन रणातून परत फिरशील खरा, पण तुझी स्थिती या सर्वांना पटणार नाही. तू अजिबात असं करू नको. हे चहूकडून वेढीतील बाणवरी घेतील तेथ पारदा न सुटशील कृपाळूपणे. म्हणून हे चारही बाजूने तुला घेरतील, तुझ्यावर बाणाचा वर्षाव करतील अर्जुना. त्या प्रसंगी अर्जुना फक्त कृपाळूपणामुळे तुझी सुटका होणार नाही, तुला युद्धच करावं लागेल. तिथं म्हणून जमणार नाही मला वाचवा मला वाचवा, तुला सुद्धा युद्ध करावं लागेल. ऐसे नाही प्राण संकटे जरी विपाये पा निघणे घटे तरी ते जे आले ओखटे मरणाहुनी. जरी कदाचित या प्राण संकटातून तुझी सुटका झाली तरी तसे ते जगणे मरणाहून वाईटच आहे.
तू आणि काही एक न विचारसी एथ संभ्रमे झुंजो आलसी आणि सकनवपणे निघालसी मागुता जरी. आणि की अर्जुना एका गोष्टीचा तू विचार करत नाहीस. येथे तू मोठ्या उत्सुकतेने लढण्याकरता म्हणून आलास आणि आता जर दया उत्पन्न झाली तुला आणि त्याच्यामुळे जर तू मागे फिरलास तर ऐका, तरी तुझे ते अर्जुना या वैरिया दुर्जना का प्रत्यय येईल मना सांगे मज. तर अर्जुना तुझे ते दयाळूपण या दुष्ट वैऱ्यांच्या मनाला खरे वाटेल, सांग मला. हे म्हणती गेला रे गेला अर्जुन आम्हाला भियाला हा सांगे बोलवरला निका काय. ते म्हणतील अरे हा पळाला पळाला अर्जुन आम्हाला भ्याला, असा दोष तुझ्यावर राहिला तर ते चांगले आहे का, सांग मला. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतोय. लोक सायासे करुणी भूत का वेचिती आपुली जीविते परी वाढविती कीर्ती ते धनुर्धरा. लोक अनेक कष्ट करतात किंवा प्रसंगी आपले प्राणही खर्ची घालतात, पण अर्जुना कीर्ती पण वाढवतात. ते तुझं अनायासे अनकळीत जोडली असे हे अद्वितीय जैसे गगन आहे, ती तुला अनायासे पुरी लाभली आहे. आकाश हे ज्याप्रमाणे अद्वितीय आहे त्याप्रमाणे अर्जुना युद्ध तुला करावं लागणार आहे, तुला तसा प्रसंग आला आहे. आणि या ठिकाणी आपण थांबू. ओवी क्रमांक दोनशे दहापर्यंत आपण वाचल्या आहेत ओव्या आणि खूप सुंदर असा संवाद चालू आहे. असंच फॉलो करत राहा, आपला व्हिडिओ बघत राहा. याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण ज्ञानेश्वरी मी या ठिकाणी वाचून अर्थ सांगण्याचा प्रयत्न करणार आहे आणि तुम्ही घरी बसून ऐकू शकता ज्ञानेश्वरीचा अर्थ चांगल्या प्रकारे. ठीक आहे. नवीन असाल लाल बटन सबस्क्राईबचे हिट करा, सबस्क्राईब असतं लाल ते बटन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि शेअर करा, दुसऱ्यांना पाठवा व्हॉट्सॲपवरती, जेणेकरून ते पण ज्ञानेश्वरी घरी बसून ऐकतील पण, अर्थ पण पाहतील आणि काहीतरी काहीतरी एक उपदेश आपल्याला याच्यातून मिळेल अशी आशा मी करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये ओवी क्रमांक दोनशे दहाच्या पुढे दुसरा अध्याय.